गणेश उत्सवाला सुरुवात झाली आहे. वारंवार मागणी करून देखील कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील रस्त्यांवरील खड्डे बुजवले गेले नाहीत. या खड्ड्यातून गणरायाचे आगमन झाले. मनसेकडून कल्याणमध्ये अनोखे आंदोलन करण्यात आले. गणेशाची वेशभूषा धारण करून गणेश खड्डेमय रस्त्यांवर उतरले. त्यांनी खड्ड्यातच ठाण मांडले. यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी मालवणी भाषेत देव महाराजा हे गाऱ्हाणे घातले. खड्डे बुजवण्यात भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना गणरायाने आता तरी सुबुद्धी द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. मनसेचे जिल्हा प्रमुख उल्हास भोईर यांच्या नेतृत्वात हे अनोखे आंदोलन करण्यात आले.
आले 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 गणपती आले, गणपती आले, गणपती आले, गणपती आले,
या, या.
एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अर्धा लाडू चंद्रावर, अर्धा लाडू चंद्रावर.
एक मिनिट, एक मिनिट, उठ, उठ, उठ ना.
थांब थांब, 2 मिनिटं थांबा.
दिलू, उठ ना दिलू.
एक मिनिट, एक मिनिट.
अरे.
थांब
आंदोलन झाला काय?
कसे गणेश विसर्जनाचा एक आमचा गौरीपाडा तलाव आहे. ह्या तलावाकडं जो जाणारा रस्ता खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हेच काही कळत नव्हतं. म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं हे आंदोलन पुकारले गेलं आहे की ह्या गौरीपाडा गावामध्ये जवळजवळ 5 ते 10 हजार गणपती विसर्जन होतात आणि हा गौरीपाडा तलावाचा हा रस्ता महानगरपालिकेच्या अधिकार विसर पडलेला आहे. म्हणून त्यांना जाग येण्यासाठी आज गणपती राय खड्ड्यांतून जात आहे. म्हणून गणपती रायाच्या चरणी प्रार्थना करतोय की आमच्या मिलिंद नगरपासून तर गौरीपाडा गावापर्यंत सुस्थितीत चांगला डांबरी रस्ता करण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.